श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत आणि ब्रिटन या उभय देशांदरम्यान एफ टी ए अर्थात मुक्त व्यापार करार चर्चेच्या पुढच्या फेरीला आजपासून नवी दिल्लीत प्रारंभ झाला. दोन्ही देशांसाठी महत्त्वपूर्ण असलेली ही चर्चा मागील चार वर्षांपासून सुरू आहे. या कराराचं स्वरूप, वैशिष्ट्य आणि त्याचं भारताच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोतेहो, गेल्या काही वर्षांमध्ये भारताचं जागतिक व्यापार आणि उद्योग क्षेत्रात वर्चस्व वाढत आहे. आर्थिक महासत्तेच्या दिशेनं सुरू असलेल्या या प्रवासादरम्यान भारत सरकारनं जागतिक स्तरावरील अनेक बलाढ्य राष्ट्रांसोबतचे द्विपक्षीय संबंध बळकट होण्यास प्राधान्य दिलं आहे. यासाठी विविध राष्ट्रांसोबतचा व्यापार उदीम सोपा व्हावा, व्यापार करताना येणारे अडथळे कमी व्हावेत, सीमा शुल्क कमी किंवा पूर्णपणे बंद व्हावं, आयात निर्यात सोपी व्हावी, त्यामधल्या अडचणी कमी व्हाव्यात, तसंच उत्पादनावरील खर्च कमी व्हावा यासाठी भारतानं विविध देशांशी मुक्त व्यापार धोरण स्वीकारल्याचं दिसून येतं. ब्रिटनसोबत देखील मुक्त व्यापार करारासाठी तेरा जानेवारी दोन हजार बावीस पासून भारताच्या बैठका सुरू आहेत. आतापर्यंत या बैठकांचे विविध टप्पे पूर्ण झाले असून या चर्चेच्या पुढच्या टप्प्याला आजपासून नवी दिल्लीत पुन्हा सुरुवात झाली. त्यासाठी ब्रिटनचे व्यवसाय आणि व्यापार सचिव जोनाथन रेनॉल्ड्स भारतात दाखल झाले आहेत. भारताचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल रेनॉल्ड्स यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करत आहेत. द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक वाढवणं हा या कराराचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात येतं. याबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना अधिक माहिती दिली.
भारत आणि इंग्लंड यांच्यामधला मुक्त व्यापार करार ज्यावरती गेल्या दोन दशकांपासून चर्चेच्या सोळा फेऱ्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यावरती चर्चा करण्यासाठी इंग्लंडचे वाणिज्य मंत्री हे भारत भेटीवरती आहेत आणि पुन्हा एकदा या मुक्त व्यापार करारावरती चर्चेचा एक नवी फेरी ही पुन्हा एकदा सुरू करण्याचं दोन्ही देशांनी मान्य केलेलं आहे. आणि हा एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचा करार आहे. किंबहुना भारताचं युरोपियन महासंघातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण, जो आता नंतर युरोपियन महासंघाच्या बाहेर पडला असा इंग्लंड सारखा देश हा एक पश्चिम युरोपमधला एक महत्त्वपूर्ण देश आहे आणि त्याच्याबरोबर हा व्यापार कराराविषयीच्या ज्या चर्चा आहेत त्या देखील चालू आहेत. या चर्चेचा जो शेवटची फेरी झालेली होती ही प्रामुख्याने मार्च महिन्यामध्ये झाली होती मागच्या वर्षीच्या आणि ती फेरी त्यानंतर भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि त्यानंतर ह्या चर्चेमध्ये खंड पडलेला होता. दरम्यानच्या काळामध्ये भारतामध्ये जरी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे पुन्हा सत्तेमध्ये आलेलं असलं तरी इंग्लंडमध्ये मात्र आता लेबर पक्षाचं सरकार आहे आणि तिथं जो सत्तापालट झालेला आहे त्यांनी देखील थोडासा वेळ घेतला हा संपूर्ण जो करार आहे याच्या संदर्भामध्ये विचार विनिमय करण्यासाठी आणि आता पुन्हा एकदा ते या करारासाठी चर्चा पुन्हा सुरू करण्यासाठी तयार झालेले आहेत. हा जो मुक्त व्यापार करार आहे यामध्ये एकूण सव्वीस प्रामुख्याने क्षेत्र आहेत की ज्याच्यावरती भारत आणि इंग्लंड या दोघांमध्येही आयात शुल्क जे आहे ते शून्यावरती आणलं जाईल. या सव्वीस पैकी साधारणतः एकवीस असे क्षेत्र आहेत ज्याच्यावरती सहमती झालेली आहे, दोघांमध्ये एक वाक्यता आहे. मात्र पाच क्षेत्र अशी आहेत की ज्यावरती अजूनही संवाद म्हणा किंवा त्यावरती अजूनही सहमती ही विकसित व्हायची आहे. त्यात प्रामुख्याने काही बाबी ह्या भारताकडनं गोष्टी प्रलंबित आहेत, काही इंग्लंडकडनं प्रलंबित आहेत. भारताच्या काही इंग्लंडकडनं अपेक्षा आहेत, इंग्लंडच्या काही भारताकडनं अपेक्षा आहेत. प्रामुख्याने ज्या वेळेला भारताच्या इंग्लंडकडनं अपेक्षाचा विचार आपण करतो आणि त्याचा समावेश या मुक्त व्यापार करारामध्ये झालेला आहे तो म्हणजे भारतामध्ये आता स्किल्ड ह्युमन रिसोर्स मोठ्या प्रमाणावरती आहे आणि भारत हा जवळपास जगामध्ये स्किल्ड ह्युमन रिसोर्स निर्यात करणारी एक मोठी फॅक्टरी अलीकडच्या काळामध्ये बनलेला आहे. आणि आता इंग्लंडमध्ये अशा प्रकारचं जेव्हा मॅनपॉवर जातं त्यावेळेला त्यांची इंग्लंडमधली जी प्रवेश आहे ती सुकर व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातनं काही अटी ह्या इंग्लंडनी देखील शिथिल करणं गरजेचं आहे. मात्र त्या संदर्भामध्ये अजूनही चर्चा ह्या चालू आहेत. इंग्लंडच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर प्रामुख्याने दोन गोष्टींसाठी या मुक्त व्यापार करारावरची चर्चा अडकून राहिलेली आहे आणि ती म्हणजे एक आहे मदिरेचं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये भारताकडनं मोठ्या प्रमाणावरती आयात शुल्क इंग्लंडमध्ये बनलेल्या मदिरेवरती लावलं जातं. ते आयात शुल्क भारताने कमी करावं जेणेकरून इंग्लंडमध्ये बनलेली मदिरा ही भारतामध्ये मोठ्या प्रमाणात विकली जाऊ शकेल. हा एक अत्यंत महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो ऑटोमोबाईल क्षेत्रामधला आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये देखील भारतामध्ये डोमेस्टिक इंडस्ट्रीजला प्रोटेक्ट करण्यासाठी भारताने आयात शुल्क हे वाढवलेलं आहे, त्यामुळे ते देखील कमी करण्यात यावं. असे काही क्षेत्र आहेत की ज्याच्यामुळे अजूनही हा मुक्त व्यापार करार जो आहे तो पूर्णत्वाला जात नाहीये आणि दरम्यानच्या काळामध्ये काही तांत्रिक त्याच्यामध्ये विलंब लागण्याचे कारण देखील होती. आता यातनं मुख्य मुद्दा असा आहे की या संपूर्ण मुक्त व्यापार कराराकडे एक पूर्व अट म्हणून पाहिलं जातं. भारताचं जसं इंग्लंड बरोबर मुक्त व्यापार कराराच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे त्याचप्रमाणे भारताच्या युरोपियन महासंघाबरोबर देखील मुक्त व्यापार करार करण्यासंदर्भामध्ये चर्चा ही चालू आहे आणि त्यांच्याकडे देखील बऱ्यापैकी असेच मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे तो देखील चर्चा त्या गेल्या दोन दशकांपासून प्रलंबित राहिलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये लेबर स्टँडर्डचे काही महत्वाचे मुद्दे हे पुढे आलेले आहेत, चाइल्ड लेबरचा इश्यू आहे, ह्युमन राईट्सचा इश्यू आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे अजूनही व्यापार करार पूर्णत्वाला येत नाहीयेत. मात्र भारताच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर भारतापेक्षा सुद्धा जास्त इंग्लंडला भारताबरोबर मुक्त व्यापार करार करणं हे गरजेचं झालेलं आहे, कारण एकूणच युरोपमध्ये आणि इंग्लंडमध्ये आपण आता आजची परिस्थिती जर पाहिली तर कोरोनानंतरच्या काळामध्ये उद्योगधंद्यांच्या विकासावरती नकारात्मक परिणाम झालेले आहे. औद्योगिक विकासाचा दर घटलेला आहे. एकूणच आर्थिक विकासाचा दर हा दोन ते तीन टक्क्यांवरती आलेला आहे. तिथं महागाई मोठ्या प्रमाणावरती आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनतेला लागणाऱ्या ज्या गरजेच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्या देखील खूप महाग आहेत. या दृष्टिकोनातून इंग्लंडला भारताची फार मोठी मदत होणार आहे, कारण भारतीय वस्तू ज्या आहेत त्या इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात वापरल्या पण जातात आणि भारतीयांची संख्या देखील इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे इंग्लंडला त्याची खूप जास्त गरज आहे. भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ह्या मुक्त व्यापार कराराचा इंग्लंडकडनं भारतामध्ये होणाऱ्या गुंतवणुकी असतील, त्याचप्रमाणे इंग्लंडचं तंत्रज्ञान जे भारताकडे येणार आहे त्या दृष्टिकोनातनं दोन्ही देशांना याचा फायदा होऊ शकतो. एकूणच हा जर मुक्त व्यापार करार झाला तर हा एकशे एक्केचाळीस अब्ज डॉलर्स व्हॉल्यूमचा हा मुक्त व्यापार करार आहे. त्यामुळे दोन्ही देशांमधला जो व्यापार आहे तो मोठ्या प्रमाणावरती वाढण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. दुसरं असं आहे की भारताचे जेही आतापर्यंत मुक्त व्यापार करार झालेले आहेत ते प्रामुख्याने ईस्टर्न जे शेजारी आहेत, आपले पूर्वेकडचे शेजारी आहेत, विशेष करून आसियान संघटनेचे जे सदस्य देश आहेत त्यांच्याबरोबर भारताचा मुक्त व्यापार करार झालेले आहेत आणि इस्लामिक देशांमध्ये युएई बरोबर आपला मुक्त व्यापार करार झालेला आहे. मात्र पश्चिम युरोपमध्ये तीन देश जर छोटे देश स्कॅन्डिनेव्हियन देश सोडले ज्यांचा नुकतंच भारताने त्यांच्याबरोबर मुक्त व्यापार करार केलाय, पश्चिम युरोपमधला इंग्लंड हा एक मोठा देश आहे की ज्याच्याबरोबर भारताचा मुक्त व्यापार कराराविषयीच्या चर्चा या गेल्या काही वर्षांपासून चालू आहे. तो पूर्ण होणं हे भारतासाठी देखील गरजेचं आहे, कारण आता भारतातनं बनलेल्या मेक इन इंडिया असेल, आत्मनिर्भर भारत असेल, त्यामुळे भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंगला चालना मिळालेली आहे. भारतामध्ये वस्तू बनवून ते आता निर्यात देखील व्हायला लागल्या आणि युरोपची बाजारपेठ, इंग्लंडची बाजारपेठ ही भारतीय वस्तूंसाठी अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. दुसरं असं आहे की आयमेक सारखा प्रकल्प आता होऊ घातलेला आहे, ज्याच्यामध्ये India Middle East Europe economic corridor ही संकल्पना भारतामध्ये दोन हजार तेवीसला जे जी ट्वेंटीचं संमेलन झालं होतं तेव्हा अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बायडन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्तपणे आयमेक प्रकल्पाची घोषणा केलेली होती. आता भारतातनं इंग्लंडमध्ये जेव्हा जहाजाच्या माध्यमातून, समुद्राच्या माध्यमातून एखादी वस्तू जाते तेव्हा त्याला एकूणच प्रवासाला शेहेचाळीस दिवस लागतात. मात्र जेव्हा आयमेक सारखा प्रकल्प येईल तेव्हा सतरा दिवसांमध्ये कधी रेल्वेच्या माध्यमातून, कधी जमिनीच्या माध्यमातून आणि कधी समुद्राच्या माध्यमातून ही वस्तू साधारणतः सतरा दिवसांमध्ये युरोपच्या भूमीवरती पोहोचू शकेल. त्यामुळे इकडं मुक्त व्यापार करार जर झाला, युरोपियन महासंघाबरोबर मुक्त व्यापार करार झाला आणि दुसरीकडे आयमेक सारखा प्रकल्प पूर्णत्वाला गेला तर निश्चितपणे जो व्यापार आता युरोप बरोबरचा भारताचा दीडशे अब्जाचा आहे तो तीनशे अब्ज व्हायला देखील वेळ लागणार नाही. तर भारताने देखील याचा सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. मला असं वाटतं दोघांसाठी विन विन सिच्युएशन ही मुक्त व्यापार कराराची आणि त्याच्या अनुषंगाने एकूणच युरोप बरोबर, पश्चिम युरोप बरोबर विशेष करून भारताचा व्यापार वाढणं, कारण चीनने तिथं मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे भारताला जर चीनची या क्षेत्रामध्ये बरोबरी करायची असेल तर अशा स्वरूपाचा मुक्त व्यापार करार भविष्यामध्ये भारताला युरोपमध्ये आर्थिकदृष्ट्या आपला पाय रोवण्यासाठी मदतीचा ठरू शकतो.
श्रोते हो, स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच भारत आणि ब्रिटन दरम्यान व्यापार सुरू असून हे व्यापार संबंध आज अधिक बळकट होत आहेत. त्यात दोन्ही देशांमध्ये मुक्त व्यापार कराराची चर्चा सुरू असल्यानं त्याचा भविष्यात दोन्ही देशांना फायदा होणार आहे. याविषयी माहिती देताना आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर संकल्प गुर्जर यांनी सांगितलं.
भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार याची चर्चा सुरू आहे. खरं तर ही चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे. म्हणजे याच्या आधीचे ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर लीज ट्रस आणि त्यांच्याही आधी असलेले बोरिस जॉन्सन यांच्याही काळामध्ये भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये अशा प्रकारचा करार व्हावा यासाठीची चर्चा सुरू होती. दोन्ही देशांना असं वाटतं की ह्या प्रकारचा मुक्त व्यापार करार केल्यामुळे फायदाच होईल. भारत आणि ब्रिटनचे व्यापारी संबंध तसं पाहायला गेलं तर खूपच जुने आहेत. ब्रिटनने भारताला आपल्या वसाहतीखालीच आणलेलं होतं आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा ब्रिटन भारताचा महत्वाचा व्यापारी भागीदार राहिलेलाच आहे. आत्ताच्या काळामध्ये या प्रकारचा मुक्त व्यापार करार करणं याच्याकडे बघायला दोन किंवा तीन मुद्दे मला असं वाटतं उपयुक्त ठरू शकते. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की ब्रिटन दोन हजार सोळा मध्ये युरोपियन युनियन मधनं बाहेर पडला आणि त्याच्यानंतर ब्रिटन सगळ्या जगाशीच एक प्रकारे आपले नाते कसे असावे याच्याबाबत एक पुनर्विचार सुरू करते आणि त्यामध्ये त्यांच्या दृष्टीने भारत हा एक महत्वाचा देश आहे. त्यामुळे भारत आणि ब्रिटन यांचे संबंध दोन हजार सोळाच्या नंतर अधिकाधिक दृढ व्हावेत, अधिकाधिक व्यापारी संबंध चांगले व्हावेत यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. याच्या बरोबरीने दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या पंचवीस वर्षामध्ये भारत सुद्धा जगात एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला आलेला आहे. त्याच्यामुळे जर आपण बघायला गेलो डेटा तर ब्रिटन आणि भारत या जगातल्या पाचव्या आणि सहाव्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्था आहेत आणि या दोन्ही अर्थव्यवस्थांना अशा प्रकारचे मुक्त व्यापार करार केल्यामुळे झाला तर फायदाच होणार आहे. याला जोडून एक तिसरा मुद्दा आहे आणि तो आहे डोनाल्ड ट्रम्प यांचा. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आल्यापासून अमेरिकेचे जे पूर्वापार चालत आलेलं परराष्ट्र धोरण आहे, व्यापार धोरण आहे याच्याविषयी सुद्धा पुनर्विचार सुरू झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं आहे की कोणत्याही देशाला अमेरिकेने खास किंवा स्पेशल वागणूक देऊ नये आणि त्यामुळे युरोपातले अनेक देश, ब्रिटनसारखा देश हे सुद्धा अमेरिकेकडे थोडेसे साशंकतेने बघतायत. जर अशा बदलत्या जगामध्ये अमेरिका हा जो इतका खंबीर आणि असा भक्कम पाठीराखा होता तो देश जर आपल्या बरोबर नसेल तर ह्या सगळ्याच देशांना वेगवेगळ्या प्रकारचे नवे भागीदार शोधणं आवश्यक आहे. त्याही दृष्टीने भारताचा ब्रिटनसाठी उपयोग होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही बाजूंनी बघायला गेलं तर ही विन विन सिच्युएशन आहे की दोन्ही बाजूंनी जर करार झाला तर फायदाच होणार आहे. परंतु अशा प्रकारचे करार करणं ही बऱ्यापैकी गुंतागुंतीची प्रक्रिया असते, कारण दोन्ही मोठ्या अर्थव्यवस्था आहेत, दोन्हीकडे आपले देशांतर्गत व्यापारी आहेत, देशांतर्गत शेतकरी आहेत, देशांतर्गत उद्योजक आहेत, त्यांचे हितसंबंध जपायला लागतात. ब्रिटनच्या बाबत सुद्धा तसंच आहे. सो त्यामुळे खूप खूप किचकट आणि कीस काढणारी अशी ही चर्चा असते सगळी आणि या चर्चेमध्ये अगदी छोट्या छोट्या मुद्द्यांच्या बाबत खूप जास्त तपशिलात चर्चा केली जाते. म्हणजे आता साधं उदाहरण घ्यायचं झालं तर की भारतामधून ब्रिटनला जे स्किल्ड वर्कर्स आपण म्हणतो तसे लोक जे जातात त्यांना ब्रिटनने थोडीशी अजून सवलत द्यावी, तशा प्रकारचे जास्त लोक जाता यावेत, ही भारताची मागणी आहे. ब्रिटनचा त्याला विरोध आहे, कारण स्थलांतरितांच्या विरोधात सगळ्या युरोपात, पाश्चात्य जगातच बऱ्यापैकी विरोध जनमत संघटित होत गेलेला आहे. ब्रिटनची इच्छा आहे की भारतामध्ये काही ब्रिटिश ज्या वस्तू आहेत, उदाहरणार्थ विस्की असतील, ब्रिटिश फायनान्शियल प्रोडक्ट्स असतील, तर ह्या सगळ्याच्या बाबत भारताने त्यांना प्राधान्यक्रम द्यावा अशी त्यांची इच्छा आहे. त्याबाबत भारताचे थोडेसे आपले आपले काही मुद्दे आहेत. तर त्यामुळे अशा गोष्टींच्या बाबत कायमच ती एक देवाणघेवाण चालू राहते. त्याच्या बरोबरीने वातावरण बदल, क्लायमेट चेंज हा एक महत्वाचा मुद्दा आहे की भारतातल्या वस्तूंवरती ब्रिटनचं असं म्हणणं आहे की ते कार्बन टॅक्स जो असतो तो आम्ही लावणार आहोत. भारताचं म्हणणं आहे की ते आम्हाला चालणार नाही. भारत हा किती मोठा आता अर्थव्यवस्था जरी असली तरी प्रायमरीली भारत ही एक विकसनशील अर्थव्यवस्था आहे, ब्रिटन ही एक विकसित अर्थव्यवस्था आहे. त्यामुळे दोन्ही देशांचे असे खास म्हणून आपले काही मुद्दे असतात. तर अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला ह्या प्रकारचे व्यापार करार करावे लागतात आणि त्या दृष्टीने ही चर्चा आहे. बरीच वर्ष चर्चा चाललेली आहे, त्यामुळे ह्या आजच्या दिवसात लगेचच काही निकाल लागेल असं नाही, अजून पुढे चर्चा चालू राहील. पण अशा प्रकारच्या चर्चेला आता गेल्या काही आठवड्यांच्या मध्ये मात्र जास्त बळ मिळालेलं असेल, कारण अमेरिका बेभरवशाचा देश झालेला आहे आणि त्याच्यामुळे झालं असं की अमेरिकेवरती अवलंबून राहणं धोक्याचं आहे हे सगळ्या युरोपीय देशांना लक्षात आलेलं आहे. त्याहीमुळे ते भारताकडे बघतायत आणि मला असं वाटतं की अशा प्रकारची चर्चा होणं आणि याच्यामधून जर दोन्ही देशांना फायदेशीर काहीतरी डील होऊ शकलं तर ते फायद्याचंच ठरेल.
श्रोतेहो, भारतानं लवचिक परराष्ट्र धोरणाच्या बळावर जगभरातल्या विविध देशांशी व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध बळकट केले आहेत. विविध क्षेत्रातलं भारताचं वाढतं प्राबल्य पाहता आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा दबदबाही वाढत आहे. भारताच्या आर्थिक आणि परराष्ट्रीय धोरणाच्या वाढत्या प्रभावाचा परिपाक म्हणजे विविध देश भारताशी व्यापारी संबंध वाढवण्यास उत्सुक आहेत. ब्रिटनसोबत सुरू असलेल्या मुक्त व्यापार संबंधीच्या कराराची चर्चा हा त्याचाच एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे, जो भारताच्या आर्थिक महासत्तेच्या दिशेनं सुरू असलेल्या प्रवासाला अधिक वेगवान करण्यास लाभदायक ठरेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.